नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, दत्तू व चंदू मामांना म्हणत असतात, मामा आता जे गेलेले लोक परत आले तर काय करायचं रातच्याला, आणि ते आले चोऱ्या करू लागले तर काय करायचं? त्यावर मामा सांगू लागतात, अरे ते रातच्याला काय होईल ते तुम्ही बघालच की, आणि मामांचं मेंढरे चोरी करायला इतकं सोपं आहे काय ते, बघा तुम्ही काय होतं आहे ते. चंदू म्हणतो, मामा काय होणार आहे आणि ते आले तर कसं व्हायचं मग? मामा म्हणतात, अरे बघ म्हणच काय होईल, उद्या सकाळपर्यंत तुला समजेलच की काय असेल ते. परत मामा इकडे लहानपणीचं आठवत असतात. असंच एक त्यांना परिस्थिती लहानपणीसुद्धा आलेली होती. लहानपणी शेतामध्ये मामा बसलेले असतात, तेथेसुद्धा दरोडेखोर येणार असतात व चोऱ्या करणार असतात. मामांसोबत असणारा व्यक्ती म्हणत असतो, बाळू मला तर इथं आता भीती वाटू लागला आहे बघ, मला तर इथनं आता जावं असं वाटत आहे, मी जाऊ का इथून, काय करू सांग. बाळू म्हणू लागतात, हो तुला जायचं असेल तर तू जा, आता ते येतीलच आणि मध्ये वाटेत अडवले तर काय करणार? तसे म्हणल्यावर तो घाबरतो व म्हणू लागतो, मग बाळू मी इथेच थांबतो, पण उद्यापासून मी काय इथं थांबणार नाही बाबा, मला तर भीती वाटू लागली आहे इथे आता. बाळू म्हणतात, अरे उद्याचं उद्या बघू, आत्ताचं काय आहे ते बघ, आणि कोणाचं कसं टायमिंग आहे ते काय कोणाला सांगून येते का, बघूया आता काय होतं या. तो व्यक्ती म्हणू लागतो, अरे बाळू मला सांग, तुला भीती वगैरे नाही वाटत का? आता दरोडेखोर आले डायरेक्ट आपल्याला मारू लागले तर काय करायचं? त्यावर बाळू म्हणू लागतात, अरे असे कसे मारतील ते, तू बघ म्हणच रातच्याला काय होईल ते, नको घाबरूस, काय व्हायचं ते होऊन जाईल. इतक्यात त्या व्यक्तीला काहीतरी आल्यासारखं, कोणीतरी आल्यासारखं वाटू लागतं व तो बाळूला म्हणू लागतो, तिथे कोणतरी येत आहेत का असे वाटत आहे मला. बाळू म्हणतात, अरे येऊ तर दे इथे, आल्यावरती बघू काय करायचं ते आपण. तो व्यक्ती म्हणतो, अरे ते आलेत तर ते काट्यानं मारतील, नाही तर कोराड्यानं डोक्यात घालतील, तेव्हा काय करायचं मग? बाळू म्हणू लागतात, इतकं सोपं आहे काय ते, काट्यानं आणि कोराडीनं आपल्याला मारतील, एवढं सोपं नाही आहे ते. आणि पुढं काय होईल ते तू बघशीलच की, इतकी काय काळजी करत आहेस, बघूया पुढं काय होईल ते. इकडे आपण पाहतो शेठजी खूप विचार करत असतात. त्यांना एकच चिंता पडलेली असते की दरोडेखोर घरामध्ये आले तर पैसे लुटतील, हेच त्यांना चिंता लागलेली असते. त्यांची पत्नी म्हणजे मालकीनबाई म्हणू लागते, अहो तुम्ही झोपून घ्या, असे का फिरत आहात? त्यावर शेठजी म्हणू लागतो, आता मला कसं झोप लागेल सांग बरं, घरात इतकं पैसे आहे आणि ते मला उद्या द्यायचं आहे, दरोडेखोरांनी पैसे घेतले घेऊन गेले तर काय करायचं, हेच मला काळजी पडली आहे. तेवढ्यात तिथे बा येते व म्हणू लागते, अरे तुला तुझं पैसेचं पडलं आहे, पण मला त्या ताटाचं पडलं आहे, गावातल्या सर्व लोकांना माहीत आहे त्यामध्ये मला देव दिसलं होतं म्हणून, आणि हे गावातल्यांना माहीत आहे, ताट घ्यायला बघतील सर्व लोक, तेव्हा मी काय करेन?
त्यावर मालकीनबाई म्हणू लागते, तुम्ही बाळूला तिकडे एकटंच ठेवलं आहेत, तो लहान आहे, कसे करणार बरं? आणि तो इथे असता तर आपल्याला आधार देखील राहिला असतं नव्ह. शेठजी म्हणू लागतात, हो तो तिथे एकटाच आहे, आता रानामध्ये तो कसे करेल, कसे राहील कोणास ठाऊक. त्यावर मोठी मालकीण म्हणू लागते, तुम्हाला काय बाळूचं चाललं आहे आणि काय बोलत आहात तुम्ही? आपलं पहिला बघा, त्याचं काय घेऊन बसला आहात तुम्ही? त्यावर शेठजी म्हणू लागतात, बा त्याला काहीतरी झालं तर त्यांच्या घरच्यांना आपण काय उत्तर द्यायचं आणि काय सांगायचं? एकट्याला का पाठवलं म्हणून असे विचारतील, आपल्याला प्रश्न विचारतील, काय उत्तर द्यायचं याचं? तेवढ्यात तिथे दरवाजा वाजवलेला आवाज येऊ लागतो. शेठजी म्हणू लागतात, अहो तिथे कोण तर आलेले आहे असं मला तर वाटत आहे आणि दरवाजा कोणीही उघडू नका. तेवढ्यात बा ओरडते, कोण आहे रे तिथे? शेठजी म्हणू लागतात, बा कशाला ओरडत आहेस तू, ओरडू नकोस. तेवढ्यात पूर्ण आवाज शांत होतो. शेठजी म्हणू लागतो, मला वाटतं ते गेलेत आता. बा म्हणू लागते, हो माझ्या आवाजाने ते घाबरून गेले असतील, आता तुम्ही काळजी करू नका आणि निवांतपणे झोपा. इकडे आपण पाहतो दरोडेखोर जे शेतामध्ये आलेले असतात त्यांना वाटच मिळत नाही, शेत कुठे आहे, चंदूलालची शेत कुठे आहे असे करत ते रात्रभर फिरतात, पण ते एकाच जागी येऊन थांबतात व म्हणू लागतात, एकमेकांना विचारू लागतात, अरे चंदूलालची शेत कुठे आहे, आपल्याला अजून आलेलंच नाही, आपण इथेच फिरत आहोत, अजून किती लांब आहे त्याची शेत, असे ते म्हणत असतात. असे चालत चालत एक एक जण त्यातून दिसेनासे होतात. जो पुढं असणारा व्यक्ती म्हणू लागतो, अरे कुठे गेलेत, मागं तरी आता कोणच नाही आहेत. आता सकाळ होते. एक जण मामांजवळ धावत येतो व म्हणू लागतो, मामा मामा मला वाचवा, असे तो म्हणू लागतो. दत्तू म्हणतात, अरे हा तर व्यक्ती काल होला होता आणि आज असे का बरं आला आहे मामा मामा करत, काल तर तावा तावात बोलत होता आणि आता ह्याला काय झालं आहे बरं? तो व्यक्ती आलेला म्हणत असतो, मामा चुकलं माझं, मी फार मोठी चुकी केली. मामा म्हणतात, हम्म मला समजलं, तू काय करणार होतास ते, मेंढ्या चोरी करायचं ठरवलं होतंस नव्ह तू? तो म्हणतो, होय मामा, माझी चूक झाली आणि अशी चूक माझ्याकडून होणार नाही परत. मामा त्याला म्हणू लागतात, बरं ठीक आहे, रातच्याला काय घडलं ते सांग बरं. तो म्हणू लागतो, मामा आम्ही चोरी करण्यासाठी आलो होतो, पण आम्ही फिरून फिरून एकाच जागीच येत होतो आणि आम्हाला जाण्यासाठी कुठेही वाट नव्हतं, असे कसे काय झाले बरं? मामा सांगू लागतात, अरे होय, तू चोऱ्या करायला आला होतास, आता असली कामं बंद कर आणि चांगली कामं कर. तो व्यक्ती म्हणतो, हो हो मामा, मी आता इथून पुढून चोऱ्या वगैरे करणार नाही. आणि इकडे लहानपणी जो बाळू होता तिथेही तो एक व्यक्ती येतो व तो म्हणू लागतो, अरे मला या शेतातून जायचं वाट दाखवा, मला वाटच मिळत नाही आहे. त्याला बाळू विचारतात, तू इथे काय आला करायला आला होतास ते आधी सांग. इथे चोऱ्या करायला आला होतास नव्हे तू? तो व्यक्ती सांगू लागतो, अरे नाही, तसं काहीही नाही. मी का चोऱ्या करू बरं? आणि मी कशाला चोरटा वाटलो का तुम्हासनी? तसे काहीही नाही. बाळू बोलू लागतात, हे बघ, तू जोवर खरं सांगत नाहीस तोवर तुला इथून जाताच येणार नाही आणि तुला मी इथून जाण्याचा मार्ग देखील सांगणार नाही. काय आहे ते खरं सांग आणि रातच्याला काय घडलं ते सांग. तो व्यक्ती सांगू लागतो, हो तुम्ही कोण आहात ते सांगा. बाळू म्हणू लागतात, ते जाऊ दे, तुझं काय झालं ते आधी सांग. तो सांगू लागतो, आम्ही पूर्ण शेत फिरली पण आम्हासनी चंदूलाल यांची शेतच मिळाले नाही. तसेच आम्ही घराकडे सुद्धा जाणार होतो, चोऱ्या करणार होतो, पण आम्हाला घर देखील मिळालेलं नाही. हे असे कसे घडलं आम्हाला समजलेच नाही. बाळू म्हणू लागतात, हे बघ, चोऱ्या करणं चांगलं नाही आहे, तू चोऱ्या करायचं बंद कर. त्यावर तो व्यक्ती म्हणतो, हो हो, मी आधी आता इथून जातो आणि इथून पुढे मी चोऱ्या करणार नाही. इथेच काय, मी कुठेही आता चोऱ्या करणार नाही. मला फक्त आता इथून जाण्यासाठी मार्ग दाखवा. बाळू म्हणतात, बरं ठीक आहे. बाळूसोबत असणारा व्यक्ती म्हणू लागतो, म्हणजे तुला हे सर्व माहीत होतं का, रातच्याला काय घडलं आणि काय नाही ते? बाळू म्हणू लागतात, अरे हो, जे काही असेल ते सर्व मला माहीत होतं, तू नको घाबरूस. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.